दुर्दैवी ही बातमी समोर आली. Chief of defence staff Bipin Rawat यांचंही या helicopter दुर्घटनेमध्ये निधन झाल्याचं जाहीर केलं गेलेलं आहे. आपली या संदर्भातली पहिली प्रतिक्रिया. शेकटकर सरांचा संपर्क तुटलाय, आपण पुन्हा एकदा त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करूया. मात्र आत्ताची ही अतिशय दुःखद बातमी समोर येताना दिसतेय. Chief of defence staff general Bipin Rawat, त्यांच्या पत्नी यांचं helicopter दुर्घटनेमध्ये निधन झालेलं आहे. अधिकृत या संदर्भातली माहिती भारतीय वायुसेनेनं काही वेळापूर्वी ट्विट करून जारी केलेली आहे. कुन्नूरजवळ helicopter दुर्घटनेमध्ये chief of defence staff Bipin Rawat आणि त्यांच्या पत्नी यांचं निधन झालेलं आहे. शेकटकर सर पुन्हा एकदा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत फोन लाईनवरनं. सर, अतिशय दुर्दैवी ही बातमी समोर येते. Chief of defence staff staff Bipin Rawat आणि त्यांच्या पत्नी या दोघांचंही helicopter दुर्घटनेमध्ये निधन झाल्याची आपली पहिली प्रतिक्रिया.
सर्वप्रथम हे अत्यंत दुर्दैवी आणि वाईट घटना झालेली आहे.
हं.
जनरल बिपिन रावतला मी जवळजवळ अडतीस वर्षापासून ओळखतो चांगल्याने.
बर.
त्यांच्याबरोबर त्यांनी माझ्याबरोबर कामं केलेली आहे.
हां.
दिल्लीला आर्मी हेडक्वार्टरमध्ये, आणि जेव्हा मी लेफ्टनंट जनरलच्या पदावरती अरुणाचल प्रदेशचा इन्चार्ज होतो तेव्हा ते कर्नलच्या पदावरती होते आणि त्याच्या अगोदर ते मेजरच्या पदावर त्यांनी काम केलेलं आहे.
हां. हां.
तर पूर्ण छत्तीस वर्षाचा माझा त्यांच्याबरोबर संबंध होता.
हां.
आणि त्या अनुभवावर तुम्ही सांगतोय की भारताने बिपिन रावत जे आपले सी डी एस आहे त्यांच्या रूपामध्ये एक अत्यंत चांगला योद्धा, सैनिक, सैन्यपटू, युद्धपटू व्यक्ती आपण गमावलेला आहे.
हं.
त्यांच्या योग्यतेला पाहूनच गव्हर्नमेंटनी त्यांना पहिले सेनाध्यक्षाच्या पदावरती टाकलं, तेव्हा परिकर साहेब रक्षामंत्री होते.
हां. हां.
आणि त्यांची ती योग्यता पाहूनच भारताचा सर्वप्रथम सी डी एस वर्तमान शासनाने त्यांना नियुक्त केला. आणि आज भारताचा सर्वप्रथम सी डी एस भारतातच भारतात न झालेली सर्वप्रथम घटना helicopter क्रॅशमध्ये त्यांचं दुर्दैवी निधन झालंय.
हं. हां.
आणि हेच नव्हे, त्यांच्याबरोबर त्यांच्या सौभाग्यवती पण त्यांचं पण निधन झाले.
हं.
त्यांच्याबरोबर काम करणारे अधिकारी ब्रिगेडियर लीडर हमरिंदर सिंग, त्यांना सगळ्यांना मी ओळखतो चांगल्याने, त्यांचं पण निधन झालेलं आहे.
हं. हं, हं.
असं काही होत झालेलं नाही जगामध्ये, मला वाटत नाही अशी कधी घटना कुठे झाली असेल.
हां.
तर ही घटना भारताकरता अत्यंत दुःखीची घटना आहे आणि आपण त्यांना श्रद्धांजली देऊ, आपण ईश्वराला हेच प्रार्थना करू, त्यांचे परिवारचे जे लोक आहे त्यांना इतका मोठा साथ आहे.
बिलकुल. बिलकुल. खरंय सर, आपण जे म्हणताय ते अगदी खरं आहे. अतिशय दुःखद आणि दुर्दैवी अशी ही घटना आहे. धन्यवाद आपण न्यूज एटीन लोकमतला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.
माजी संरक्षण मंत्री शरद पवार सध्या बोलतायत, थेट जाऊया तिकडे.
तिथे एक मोठी व्हॅली आहे आणि त्या व्हॅलीतून आम्ही क्रॉस करत असताना अतिशय ढग होते, जोराचा वारा होता, पुढचं काही दिसेना आणि आजूबाजूला डोंगर होते आणि त्यामुळं आमचा पायलटसुद्धा गडबडला. पुढे helicopter जाईना, पुढचं काही दिसेना. तातडीनं एक गोष्ट माझ्या लक्षात आली की आजूबाजूला डोंगर आहेत, पहाड आहेत, जर इथं कुठं आदळलं तर हा शेवट आहे. पण मला महाराष्ट्राची टोपोग्राफी नीट माहिती आहे, त्यामुळं महाराष्ट्रात जास्तीत जास्त उंच ठिकाण कळसुबाई म्हणून आहे की जे पाच हजार फुटाचं आहे. मी पायलटला सांगितलं की सात हजार फुटावर तू घे आणि सात हजार फुटावर ते गेल्याच्यामुळं कुठेही गेलो तर आदळायची शक्यता नव्हती आणि नंतर आम्ही त्या संकटातून बाहेर पडलो. आमचे एक सहकारी की जे आंध्रचे मुख्यमंत्री होते, त्यांचे helicopter असंच जंगलातून आणि पहाडी भागातून जात असताना असंच काहीतरी ढगामध्ये सापडलं आणि तिथं आदळलं आणि त्याच्यामध्ये त्यांचं दुःखद निधन झालं. हा जो प्रकार आहे आत्ताचा, हा मला तशा प्रकारचा दिसतो. मला पूर्ण माहिती नाही आहे, पण त्या परिसरामध्ये वनसंपत्ती खूप आहे, जंगल आहे आणि पहाडी परिस्थिती आहे. आता अशा परिस्थितीत helicopter जरी चांगलं असलं तर त्या हवामानात एक्झॅक्टली कसं आदळलं, कशावर आदळलं याची माहिती ही चौकशी केल्याच्या नंतर पुढे येईल. पण जे काही घडलं हे देशाच्या दृष्टीनं अत्यंत धक्कादायक, चिंताजनक अशा प्रकारचं घडलेलं आहे. ज्यांनी bipin रावत यांनी देशाची सेवा केली, अनेक वेळेला काही संरक्षण विषय प्रश्नाच्या संबंधी त्यांच्याशी सुसंवाद साधण्याची संधी मलाही मिळालेली होती. अलीकडच्या काळामध्ये जे काही आपल्या सीमेवर झालं त्या संदर्भात एकंदर ब्रीफिंग करण्याच्यासाठी मला आणि ए के अँथनी दोघे आम्ही पूर्वीचे संरक्षण मंत्री म्हणून निमंत्रित केलं होतं आणि त्यांनी सबंध एकंदर जी स्थिती आहे त्या व्हॅलीची ती सबंध परिस्थिती आम्हाला सांगितली होती. देशाच्या हिताचं रक्षण करण्याच्यासाठी अखंड चिंता करणारा, प्रजेचे कष्ट करणारा असा एक अत्यंत शक्तिमान लष्करातले अधिकारी आणि त्याच्या कुटुंबियांना आपण मुकलो.
याचं प्रचंड दुःख आहे.
सर, देशाचे माजी संरक्षण मंत्री म्हणून आपल्याला या सगळ्या पद्धतीची माहिती असेल. अ, साधारणपणे काय पद्धतीची सगळी काळजी घेतली जाते आणि याच्यामध्ये मानवीय चूक किंवा तांत्रिक चुकीची किती शक्यता आपल्याला वाटते?
नाही, असं आहे की त्याची आता चौकशी नक्कीच त्यांनी डेफोज केली असेल, चौकशी केल्याच्या नंतर पुढे येईल. पण एक गोष्ट मी सांगतो, जे helicopter जे वापरलं होतं ते अतिशय उच्च दर्जाचं helicopter होतं.
हं.
आता मानवी चूक काय होऊ शकते का काय हे आज इथं बसून सांगणं नाही, त्याचा एकदम आपण निष्कर्ष काढलं नाही, पण घडलं हे देशाच्या दृष्टीनं अत्यंत चिंताजनक आहे.
चीनसोबतची स्थिती आपली थोडीशी तणावपूर्ण असताना से देशाचे सेनापती म्हणजे एका अर्थानं अ, त्यांचं निधन होणं ही सैन्यासाठी मनोबल ख खच्ची करणारी गोष्ट आहे.
मला सैन्यात म्हणजे सैन्याला साहजिकच धक्का बसणार, पण मनोबल काही खच्ची होईल असं मला वाटत नाही. या देशाचा जवान, लष्कराचा अधिकारी असेल, जवान असेल, तो या देशाच्या रक्षणासाठी पडेल ती किंमत द्यायला कायम तयार असतो. संकटं येतात जातात, त्या संकटावर मात करून पुढं देशाच्या सीमेची रक्षा करणं याच्याबद्दल आपला जवान कधीच तडजोड करत नाही.
सर, हिंदीमध्ये, हिंदी हिंदी.
नहीं, जो कुछ हुआ एक दुखदायक ऐसी न्यूज़ हुई. देश की रक्षा की जिम्मेदारी जिन दलों पर है, इन दलों का जो प्रमुख आज हमारे साथ रहे नहीं है. जिस तरह से उनका एक्सीडेंट हो गया, इसकी जांच हो जाएगी और जांच होने के बाद सच्चाई सामने आएगी. मगर आज इस बारे में किसकी गलती है या क्या करे, कौन जिम्मेदार है, ये कहना गलत नहीं. मगर एक बात मैं कहना चाहता हूँ, साफ करना चाहता हूँ कि जो helicopter यूज़ किया था, ये helicopter एक अच्छा किस्म का helicopter था. वो helicopter, इसकी क्वालिटी, इसके बारे में मेरे मन में कोई शंका नहीं है. मगर कई बार helicopter अच्छा हो सकता है, विमान अच्छा हो सकता है, पायलट वो अच्छा हो सकता है, मगर माहौल, हवा, सीजन, इसका भी कुछ ना कुछ असर हो सकता है.
माजी संरक्षण मंत्री शरद पवार यांनी देखील या संदर्भात आता प्रतिक्रिया दिलेली आहे. अतिशय दुर्दैवी अशी ही बातमी असल्याचं ते देखील म्हणतायत. सोबतच.